चला, याचे पण आपण आहे ना दोन दोन भाग करून घेतलेत. आटला पण तुम्ही चेचू शकता किंवा दोन दोन भाग करू शकताय. चला,
आय ग मी चटका बसतोय. गरम जास्तच आहे, चटका बसतोय.
क्लायमेट काय एक नंबर झालं आहे बघा. संध्याकाळचं वातावरण आहे, सनसेटची वेळ आहे सध्या. हे बघा मस्त वातावरण झालं, हवा वगैरे सुटले, बहुतेक पाऊस येईल वाटतं. या फरसाण खायला या. हम्म.
नंतर कॉल करतो.
नमस्कार मंडळी, शुभ संध्याकाळ. संध्याकाळचे चार वाजलेत. घराजवळ थोडी कामं आवरत होतो, त्यामुळे कपडे खराब झालेत, त्याकडे लक्ष देऊ नका. तर कामं जरा आवरलेत बऱ्यापैकी. आणि आत्ता प्रमोदचा फोन आला. प्रमोद म्हणतोय की फणस काढलाय, जरा fansache gare करूया. आता सरते सरते fansache gare, आता पुढच्या वर्षीच आपल्याला असे fansache gare किंवा जी कोऱ्यांची भाजी असते ती खायला मिळेल. तर आज उक्कड गरे असतात जे, ते आपल्याला बनवायचे आहेत. तर प्रमोदच्या परसावनामध्ये मी ऑलरेडी आलेलो आहे. फणस काढून त्याने घराच्या पाठच्या बाजूस ठेवला आहे. तर तो फणस पहिला साफ करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर मग जे गरे आहेत ते गरे आपल्याला शिजवायचे आहेत. हे गरे तुम्ही नॉर्मल पण शिजवू शकता किंवा मग त्याच्यामध्ये जवला टाकून पण तुम्ही शिजवू शकताय. तर आज जवला नाही टाकायचं आपल्याला, नॉर्मल पद्धतीने ते शिजवायचे आहेत आणि खायचे आहेत. गावाकडे असल्यावर अशा जे गावाकडचे सीजनल गोष्टी असतात त्या आम्ही बऱ्याच वेळा सांगतो की खाव्यात. तर त्यातलाच हा प्रकार फणस. फणस कसा आता पाऊस पडतोय तर आता हा फणस पुढे दहा पंधरा दिवस असणार, त्याच्यानंतर फणस गायब तो डायरेक्ट पुढच्या वर्षी. तर चला फणस साफ करून घेऊया आणि मस्त fansache gare खाऊया. पाठच्या बाजूस येण्याचं कारण मंडळी, हा जो पूर्ण परिसर बघताय तुम्ही याला गोधडी म्हणतात. तर ही गोधडीमध्ये बराच भाज्यांचा खजिना आहे. गोधडी आणि हा समोर जो एरिया आहे हा वाघदरे, जो आपण वाघदऱ्यावर जातो. तर हा जो पट्टा आहे या पट्ट्याला बऱ्याचशा रानभाज्या असतात, म्हणजे सर्व रानभाज्या तुम्हाला इझिली मिळतात. त्या कारणाने हा स्पॉट म्हटलं दाखवतो. आणि यावर्षीच्या आपण ज्या भाज्या बऱ्याचशा खातो तर खाणार आहे त्या याच भागातल्या असतील. आणि हा हे जे बोलतो आहे हे गंग्या आणि पम्याचं परडं, परडं म्हणजे परसावन, परसावनाचा भाग. परसावनामध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत. ही जी मळी आहे ही हक्काची मळी आमची, बऱ्याचशा पार्ट्या या मळीमध्ये होतात. आणि इकडे हा फणस आहे, हा बघा फणस आहे, आंबे आहे, त्याच्यानंतर कोकम आहे, इकडे चिंच आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी पम्याच्या परसावनामध्ये आहेत. मोठं परसावन आहे. आणि फणसाची तर बागच आहे. फणस खायचा झाला तर हक्काने आम्ही येतो गंग्या पम्याकडे खास करून. आणि काकीची सगळी मेहनत आहे, काकी गावाला असते, ते सर्व बघत असते, कारण ह्याकडे लक्ष देणं पण तेवढंच गरजेचं आहे. हे बघा इकडे हा रातांब्याचं झाड, जे कोकम आपण खातो त्याचं हे झाड आहे. त्याला अजून यावर्षी काही धरले नव्हते, पण कदाचित एक दोन वर्षात याला कोकांबे धरतील. तर असं हे परसावन आहे. तर चला जाऊया घरी आणि फणस आहे तो साफ करून घेऊया. चला मंडळी, फणस आहे तो कापून घेऊया. घरी आहेत पम्या?
हो, घरी चांगलं तयार करा.
आहेत आहेत चांगले आहेत एकदम तयार एकदम रे. पिकला असतं वाटतं उद्या परवा.
पिकलं असता.
आपल्याला गरेच खायचे होते तर काय करणार. हे असं आहे ना, चारकण थोडंसं कापायचं, उलटी धरली हां, आणि तो चीक असतो तो काढून घ्यायचा, म्हणजे कसं चीक आपल्याला लागत नाही गरे काढताना. त्याला पण आहे छोटासाच आहे पण गरे भरीव आहेत हा आतमध्ये एकदम.
हम्म.
गरे बघा कसे आहेत, घराला घरा चिपकून आहे.
ऐकनातला इथला आमचाच आहे.
कुठच्या वरचा तो?
हा आहे ना.
अच्छा, कापा आहे ना.
कापाय.
शक्यतो हे जे गरे बनवतो ना तेव्हा कापा फणसच घ्यायचा, म्हणजे तो सडसडीत राहतो जरा. बारक्या फणसाचा जो आहे ना गरा तो जास्त शिजतो पटकन. तर आता ह्याची छोटी छोटी चारखंड काढून घ्यायची. कडक आहे एकदम फणस. <laughs> तर हे असं झालं ना, चारखंड काढलं की हा जो पावका आहे तो काढायचा, म्हणजे पिक्का फणस किंवा कच्चा फणस दोन्ही पण. तो पावका काढल्यावर मग आतले गरे आहेत ते सुटतात व्यवस्थित. असं एक एक गरा आहे ना सुट्टा करून घ्यायचा. हो ताटली ते का काढूया आणि मग त्याच्यानंतर ते शिजवायचे आहेत. चला आता गरे साफ करून घेऊया चांगले एकदम.
बघा, असं कापून घ्यायचे.
असे दोन दोन भाग करायचे, म्हणजे मग त्याला मसाला वगैरे व्यवस्थित लागतो.
हम्म.
चूल पेटले इकडे मस्त, चुलीवरच आज मस्त हे गरे बनवून घेऊ. तर हे पाटची पडवी खास फेमस आहे <laughs> पम्याची. इकडे पार्ट्या वगैरे वगैरे आता पावसाळ्यातले जास्त करून इकडेच होतात. तर आता पटापट फणस साफ करून घेऊया आणि मग गरे बनवू मस्त.
हम्म. वाटलं वीज जाईल. हा,
चांगले गरे आहेत, भरलेले आहेत एकदम, तयार आहे.
पिकलेला पण चांगला लागतो.
गोड लागणार तो थोडा नाही होय.
दगडी.
कच्चे फणस पण खाऊ शकताय, पण कच्चा फणस ना जास्त खाऊ नये, असंच पोटाला लागण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे शक्यतो पिकलेलाच फणस खायचा.
हम्म.
चला मंडळी, गरे काढून झालेत. हे बघा मस्त गरे काढलेले आहेत. तर आता फोडणी द्यायची इकडे मस्त अशी.
गावाकडची चूल, म्हणजे गावाला जेव्हा घर असतं ना तेव्हा अशी एखादी चुलीची रूम किंवा चुलीची पडवी असावी खास करून, कारण की ते आपण गॅसवरती वगैरे जेवण बनवलं तरी ते चुलीवर जेवण जे बनवलं त्याची चव आहे ना ती काही वेगळी असते. इकडे पाणी तापतंय बघा, हे पाणी सकाळ संध्याकाळ असं गरमच असतं गावाकडे, पाहिजे त्याला घ्यायचं तोंड धुवायला, आंघोळीला,
कधी पाहुणा आला तरी तयार आहे.
हां तयारी लगेच. ही गावाकडची पद्धतच आहे. एखादा असा टोप किंवा असा जुना हंडा वगैरे असतो तो शक्यतो पाणी गरम करण्यासाठी वापरला जातो. कांदा कापून झाला आहे, तर शक्यतो गरे आहेत ना असे दोन दोन करायचे, म्हणजे त्याला मसाले वगैरे व्यवस्थित लागतो. तर चला पटापट पटापट करून घेऊ जरा, गरे खायचे म्हटल्यावर सगळी ही मेहनत आली. तर असे दोन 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 करून घेऊया मस्त आणि मग फोडणी देऊया. चला याचे पण आपण आहे ना दोन दोन भाग करून घेतलेत. आटला पण तुम्ही चेचू शकता किंवा दोन दोन भाग करू शकताय. आपण काय करायचं आहे, चेचूया ना, थोडे चेचून टाकायचे म्हणजे कसं त्याच्यात पण मसाले चांगले लागतात.
शिजूया.
तर आता सगळी तयारी झाली आहे, कांदा कापून झाले, लसूण ठेचून घेतलेली आहे. तर आता फोडणी देऊया. टोप पण इकडे चढला आहे. तर इकडे आहेत ना अशा ह्या आहेत त्या ठेचून घ्याव्या, अशा एक एक मारायचं, दोन भाग झाले पाहिजेत.
जास्त ठेचायची गरज नाही.
तर असं ठेचून घेऊया पटापट सगळ्या. काय राय टाकली ना,
नाही टाकला काय
राय आणि जिरं,
का कमी पडेल?
लसूण, काय लागतं, कांदा पाटावरून डायरेक्ट टोपात
कधी दिवसात करतोय रे तू? किती दिवसांनी करतोय
है ना. तेल तापलंय मजबूत,
सोडते ना, बरोबर लागेल.
वस्तू भरपूर आहे ना. कांदा झाला ना मग एकदम कांदा झालाय.
हम्म.
बाकीचे मसाले टाकून घेऊया. थोडीशी हळद,
हळद, तिखट थोडं कमी म्हणून आम्ही
हां थोडं तिखट कमी आहे ना ते, म्हणून बऱ्यापैकी वापरलं आहे. आणि मीठ.
गरम मसाला हलका.
तर तुम्हाला म्हणजे आता आपण आजचा व्हेज बनवतो आहे, नॉनव्हेज असेल तर याच्यामध्ये तुम्ही टाकू शकताय कोलिम वगैरे, मस्त छान लागतो त्याने पण.
हो, कोळी वगैरे बेस्ट ह्याच्यामध्ये.
थोडंसं पाणी ॲड करून घेतलं आहे. वाफेवरती पण शिजवू शकतो आपण, पण थोडंसं मग कधी कधी खाली लागतात तळाला, कारण थोडंसं पाणी टाकलं ना तर ते बेस्ट आहे. गरे टाकून घेऊया त्याच्यात. साधी आणि सोपी एकदम रेसिपी, फक्त ते गरे काढण्यापासून वेळ जातो बराच, बाकी काही रेसिपी एकदम मस्त पटकन होते. आटल्या पण ठेचून घेतले होते ते आपण टाकलेत. सावकाश कर. हे अशा पद्धतीने जर मिक्स केले ना तर प्रॉपर मसाले वगैरे लागतात. त्या कारणाने गावच्या ठिकाणी असं शक्यतो हे मिक्स करतात.
आता याला झाकण मारून घ्यायचं, मस्त वाफेवर शिजेल. झालं काम.
मस्त एकदम. थोड्या वेळात शिजतील गरे पूर्ण. गरे तयार होत आहेत. गऱ्यांसोबत इकडे आता मका चुलीत भाजून घेऊया. मका कुणा Sangameshwar आणला होतास?
हो, बुधवार बाजार
अच्छा, काल खाली गेलेलात ना? बाजार भरला होता का?
म्हटला होता. होते पब्लिक भरपूर.
ते आगोडचा बाजार घेतला कुठे लोकांनी अजून? पाऊस यावर्षी लवकर आला.
हो होय, शिंगड शिंग हे शिंगट वगैरे ते सुक मोठं मोठं मासे ते पण होते.
मग पण शिंगटे घेऊन सुकवणार कधी? हा पण प्रॉब्लेम आहे ना.
तो तर प्रॉब्लेम आहे म्हणा.
त्या बोट्या खायला बऱ्या वाटतात पावसात ना.
तो गेलं ते लटकत होते लग्नाच्या आधी लटकत होतं आपण.
काय एकदा मध्येच असं हलवून घ्यायचे, म्हणजे पूर्ण गऱ्यांना मसाले लागले पाहिजेत. स्पायसी बनवलेलं दिसतंय जरासं मॅन, खाताना समजेल.
हम्म.
तो वा वाचतोय तो
हो वाचतंय. मी म्हटलं काय वाचतंय जरा,
मका वाचतोय.
मी म्हटलं काय वाचतंय रे.
शिजतील का आट आटला शिजायला फक्त जरासा वेळ जातो.
शिजले. हा वाचतंय डुब डुब.
उडतंय ते.
हा मग, हा फुटतात ना ते.
हां, ते गाडीवर त्याचाच आवाज येतो काय तो फटफट फटफट.
हा मग
हम्म. भारी आयटम आहे तो. टाक आणि बाजूला हो.
काय झालं हे हे झाले का घरी
काय झाले नाही?
झाले ना?
आटला शिजाय नको एड्या,
काय करू,
ठेवू थोडा वेळ असंच. मका वाचतोय,
माझं शॉर्टकट काढेल ना तिथे.
फुटतो ना तो. शिजले, आटला शिजले तेवढ्या बघ.
शिजले कुठं?
हम्म?
शिजले.
अटूल आहे का तिकडे? अटूल ती तेवढी बघ शिजली काय बसबशीत. अटूल शिजली म्हणजे घरात घरात शिजायला काय वेळ ना, घरी शिजलेच ते.
आणि नाही जास्त पडला मी आणि बरोबर
उतर शिजले. चला मका पण तयार झालाय. मक्याला त्याला निंबू वगैरे लागलाय.
मक्का पण तयार झाला. आय ग मी या चटका बसतोय. <laughs> गरम जास्तच आहे, चटका बसतोय.
गार होते जरा, मग चटका नाही बसणार.
हम्म?
कशाला कशाला.
अगे खाली ठेवायला.
तर गरे तयार झालेत. टोप पण आहे समोर, मस्त गरमागरम गरे खायला या. पावसाच्या वातावरणात मला वाटतं हे शेवटचे गरे, तर परत काय बनणार नाहीत.
वातावरणच पिकणार ना.
मस्त झालेत. तिखट आहेत थोडेसे, असू दे, तिखट तर तिखट खाऊया. चला मंडळी, मस्त fansache gare खाऊन झालेत. गोधडीत होतो. आता पम्या वगैरे आहे ना, त्यामुळे कसं जाणं येणं जास्त होतं. आता पम्या मुंबईला गेला आणि मी जर गावी असेल तर एवढं नाही जात, मग काकीकडे एक दोन दिवसात काहीतरी जाणं येणं होतं. आता कसं पम्या म्हटल्यावर जाणं येणं जरा जास्त असतं. तर आज मंडळी अचानक झालेलं की इथे काम करत होतो थोडाफार, तर पम्याचा फोन आलेला की बाबा fansache gare करूया. तर फणस काढला होता त्याने, एक पिक्का होता एक कच्चा होता. तर पिक्का फणस काय खाल्लेला नाही आपण, कच्चा होता त्याचे गरे वगैरे मस्त काढलेले आणि छान असे गरे खाऊन आता घराकडे आलो आहे. घराकडे पण बऱ्यापैकी सगळी कामं आता आवरलेली आहेत. रस्त्याचं तुम्ही बघितलं त्या दिवशी आपण रस्त्याचं पूर्ण जे बनवलं होतं रस्ता, त्याचे बांध वगैरे घालून दिलेले आहेत. छान काम झाले. आता हे जे तुम्हाला म मळ्या दिसत आहेत ना, इकडे आता फोड बेर, त्याच्यानंतर पेरणी तर ऑलरेडी आज कालमध्ये बऱ्यापैकी लोकांनी केली. आता पाऊस जरा थांबला होता त्यामुळं पेरणी झाली. ही दाढ आहे, काळी दिसते ना तुम्हाला, ती भाजलेली मळी असते. तर पेरणी वगैरे सगळी झाली. आता फोड बेर होईल तोपर्यंत ती रोपं तयार होतील. मग एक पंधरा वीस दिवसानंतर लावणीला सुरुवात होईल. तेव्हा इकडचं जे वातावरण असतं ना मंडळी, ते एक नंबर. आपल्या टेरेसवरून छान दिसेल. टेरेसवरून व्ह्यू जो असणार आहे त्यावेळेस तो एक नंबर व्ह्यू असणार आहे. फक्त जरा काळजी घ्यावी लागणार आहे, कारण आपण यावर्षी टेरेसवर आत्ता ह्या चार महिन्यात काही काम नाही करणार आहे. डायरेक्ट दिवाळीमध्ये वरचं जे छप्पर वगैरे आहे ते दिवाळीमध्ये काम करायचं आहे. हा जो रस्ता आपण बंद केला आहे तो दिवाळीमध्ये परत बनवायचा आहे आणि पुढच्या वर्षी जे काही रिमेनिंग काम असणार आहे तर ते काम आपल्याला करून घ्यायचं आहे. तर सगळी कामं आता बऱ्यापैकी आजूबाजूची कामं झालेली आहेत. आता फक्त प्रतीक्षा आहे ती आपल्या घराच्या कामाची. आता ती पण एक थोड्याच दिवसात होईल चालू परत. कामगारांशी बोलणं वगैरे झालं आहे तर ते येऊन करणार आहेत सगळं काम, लादी प्लास्टर वगैरे सगळं सगळं. तर आपण सिमेंट वगैरे व्यवस्थितरित्या घरी ठेवलेलं आहे आणि बाकी जी वाळू आहे, वाळू पण आतमध्ये ठेवायची, पण आता काम चालू होणारच आहे म्हटल्यानंतर त्यात परत मेहनत करत नाही आहे.
तर घरामध्ये सध्या दोन दोन ठिकाणी सिमेंट आहे. ही आपली पाठची पडी, पाठच्या पडीमध्ये इथे थोडी लाकडं आहेत आणि इथे सिमेंट आहे. त्याच्यानंतर ही आपली देवाची रूम आणि या पुढच्या हॉलमध्ये पण इकडे सिमेंट ठेवलं आहे. ढोलपुरी लादी आहे, ती आपण घेऊन आलो आहे पुढे, कारण ती छोटी छोटी होती, ते एकदमच भिजत होती, तर ती आणले. आणि ही पुढची बाजू, पुढची बाजू पण सगळं कसं आहे अस्तव्यस्त सगळं पडलेलं आहे. हे सगळं पुढच्या जानेवारी फेब्रुवारीपर्यंत पूर्ण क्लिअर होईल आणि तेव्हा आपला जो घराचा काही व्ह्यू आहे तो ॲक्च्युअलमध्ये दिसेल. टेरेस पण पूर्ण साफ करून घेतला आहे. जसं टेरेसवरती आपण ते ब्लॉक वगैरे चौकटी बनवल्या होत्या ते सगळं आता काढून टाकलं आहे. हे फक्त एकदा मोठा पाऊस येईल ना तेव्हा हे झाडायचं आहे प्रॉपर. आता कसं सगळी घाण होती वरची, जे ब्लॉक बनवलेले होते ते सगळं काढलं आहे. आणि जो व्ह्यू मी म्हणत होतो घराजवळचा, ह्या मळ्या जेव्हा पूर्ण हिरव्यागार असतील तेव्हा आणि भात वगैरे पिकेल तेव्हा इथून जो व्ह्यू आहे ना बघायचा, बघा आत्ताच कसं मस्त वाटतंय, तर मस्त वाटेल बघायला. आणि सनसेटचा एन्जॉय पण इथून आपण घेऊ शकतो आहे. तर यावर्षी घराचं काय वरचं काम करायचं नाही आहे. इथे पण सरळ सरळ इथे दोन तीन लाकडं टाकून तो रस्ता बंदच करून टाकायचा आहे. वरती येण्याचा काही एवढा संबंधच नाही. त्यामुळं मग खालचं काम करून लगेच आपल्याला एंट्री घ्यायची आहे घरामध्ये आणि बाकीची कामं नंतर करू. टेरेसवरून व्ह्यू खरंच छान दिसतो, मस्त वाटतं एकदम. आता फक्त वरची कामं झाली की त्याच्यानंतर इथे बसून चहा आणि काहीतरी नाश्ता, गरमागरम भजी वगैरे खाण्याचा जो काय आनंद असेल तो अप्रतिम असणार आहे. ते पुढच्या वर्षी एन्जॉय करू. ह्यावर्षी तर अशा काही गोष्टी होणार नाही आहेत, कारण आता ह्यावर्षी कामं जी आहेत ती पहिली करून घरी जायचं आपल्याला, कारण खालचं कामच यावर्षी आपल्याला करायचं होतं, तेव्हापर्यंत झालं पाहिजे होतं, पण ते उशिरा चाललं आहे. एकटाच आहे मंडळी, प्रत्येक गोष्टीत धावपळ असते, प्रत्येक गोष्टीत जमवाजमव असते, त्याच्यामध्ये कारागिरांच्या पाठी जावं लागतं. कोकणात घरं बांधायचं म्हटलं ना कारागीर पटापट मिळतच नाहीत, तर त्याच्यामध्ये उशीर होतो. ठीक आहे, त्या सगळ्या गोष्टी समजून जायचं. आणि पावसाळ्याचे दिवस पण ह्यावर्षी लवकर पाऊस लागला, त्यामुळं सगळेच शेड्यूल बिघडलं आहे. त्यामुळे आपलं घराचं पण शेड्यूल ठीक आहे बिघडलं आहे, पण होईल सर्व ठीक. क्लायमेट काय एक नंबर झालं आहे बघा. संध्याकाळचं वातावरण आहे, सनसेटची वेळ आहे सध्या. हे बघा मस्त वातावरण झालं, हवा वगैरे सुटलं आहे, बहुतेक पाऊस येईल वाटतं. त्या सीमेमध्ये तिकडे असं वाटतंय, तुम्हाला दिसेल की माहिती नाही, त्या सीमेमध्ये असं वाटतंय, तिकडे दिसतंय का तुम्हाला तो भाग, तो पांढरा पांढरा भाग दिसतोय ना, तर असं वाटतंय की पाऊस सुरू झाला आहे. तर बहुतेक आपल्याकडे अर्ध्या तासामध्ये वगैरे पाऊस आला तर येईल, पण काही गॅरंटी नाही. पावसाचं कसं आहे माहिती आहे का, इकडे असं वाटतं की मोकळा आहे मोकळा आहे, अचानक पाच मिनटामध्ये सगळं <laughs> अस्तव्यस्त करून टाकतो. शेवग्याच्या शेंगा तयार होत आहेत, त्या पण आपल्याला आता खायला मिळतील. पावसामध्ये माहिती नाही शेवग्याच्या शेंगा कशा लागतात, कोणाला काय माहिती असेल कमेंट करून सांगा, कारण शक्यतो फळं असतात ना त्याच्यात पाणी जातं आणि थोडीशी चव बिघडते. पण शेवग्याच्या शेंगा कधी पावसाळ्यात खाल्ल्याच नाहीत, कारण त्या उन्हाळ्यातच खायचो आपण. ते ह्यावर्षी पावसाळ्यात त्या लागल्यात, त्यामुळे पावसाळ्यात खायला मिळणार. इकडे पण शेती आहे यावर्षी, हे गेल्या वर्षी कोण करत नव्हते, ह्यावर्षी करणार आहेत. इकडे पण पूर्ण शेती पाहायला मिळेल आपल्याला मस्त अशी. आणि आपला काजूचं झाड, असं सगळं मस्त वातावरण आहे. ही पूर्ण आसतवाडी, समोरचा व्ह्यू दिसतोय ना, ही आपली आसतवाडी. इकडे आपलं वानखेडे स्टेडियम असतं आणि तिथूनच आपला रस्ता आला आहे. तो हे जे घर दिसतंय ना, हे पाटलांचं घर आहे, म्हणजे राजाराम घडशी यांचं घर आहे ते. पोलीस पाटील होते गावचे, माजी पोलीस पाटील. तर तिथून तो रस्ता असा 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 या या तिथून आम्ही इथे आलो आहे. आता इथे आपण हा मोठा बांध घातला नाही आहे, कारण ही मलकण ठेवलेली आहे. पुढच्या वर्षी परत आपल्याला रस्ता करायचाच आहे, त्या कारणाने मग फक्त छोटासाच बांध घालून दिला आहे, म्हणजे त्याच्यावरती शेती वगैरे होईल व्यवस्थित. असं सगळं मंडळी घराकडचा नजारा मस्त वाटतंय, वातावरण छान झालं आहे. बऱ्याच दिवसानंतर आज पाऊस पण नाही आहे, त्यामुळे अजून भारी वाटतंय. मगाशी मंडळी मोबाईल झाला स्विच ऑफ, तर मोबाईल स्विच ऑफ झाल्यानंतर आलो घराकडे, फ्रेश वगैरे मस्त झालो आणि आता निघालेलो आहे दुकानाकडं. दुकानाकडं जरा संध्याकाळ झाली की सगळी पोरं जमतात आणि मग जरा इकडच्या तिकडच्या गोष्टी मजाक मस्ती करून मग जेवायला घरी. सगळी पोरं जमा झालेत. हां, अरे आलास? हां, मामाकडे जाऊन बघ नुसता काय वडेपोळं खाऊन आला वाटतं. किती दिवस पण
गिफ्ट दर तुझा
आला? बोलाय गरजेचं गिफ्ट आहे. धन्यवाद रोशन.
पॅकिंग बिकिंग नाही.
मा हे पावसासाठी हे कसं कामाच्या गोष्टी आहेत या. गळ्यात आपला लटकवला की आपला गेला. चला मंडळी, आलेला आहे सपाटास. सपाटास आज थोडंसं फरसाण पार्टी आहे. संध्याकाळी म्हटलेलं जरा फरसाण खाऊया. इकडे पक्षी ओरडतोय, पावसाळू, पावसाला बोलावतोय असं म्हणतात. तर आता फरसाण आणलेलं आहे, खास गणेश फरसाण. कांदा आणलेला आहे घरातून, मस्त बारीक वगैरे करूया त्याच्यामध्ये आणि खाऊया. सुरीच नाही आणलेली, तर कांदा आता असा चेचून बारीक बारीक करायला लागणार आहे. पावसाळू जोरात ओरडतोय, काय गडबड, पाऊस येणार काय आज? काय दिवसभर पाऊस एवढा पडला नव्हता. रस्ता पण बघा कसा जरा सुका सुका आहे. तर आज म्हटलं जरा जाऊया सपाटास. हो, पायरीकडे बरेच दिवस आलो नव्हतो, तर आलो फायनली. फरसाण घेऊन आलेलं आहे. तर त्या दिवशी बुरंबीमधून सबस्क्रायबर आलेले, त्यांनी फरसाण दिलं होतं, तर म्हटलं चल खाऊया. गावाकडे अशी फरसाण पार्टी असली ना की जाम धमाल येते. बऱ्याच दिवसांनी खातोय ना रोशन आपण, मध्ये असं काही चान्सच भेटत नाही. आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि त्याच्यामध्ये अशी फरसाण पार्टी मस्त एकदम.
सगळं जुगाडू असतं. कांदा वगैरे बघा, मग सुरी नव्हती तरी पण कांदा कापून झाला आहे. फक्त बंटीला मिस करतोय. बंटी उद्या मुंबईला जाणार आहे, तर बंटी आज आपल्याकडे नाही आहे, तो पॅकिंगमध्ये बिझी आहे. बाकी सगळी पोरं आहेत. चला आक्रमण आक्रमण करायला लागणार आहे. वाट कसली बघताय,
बसतो आपला इथं खाली.
असं घ्यायचं. या फरसाण खायला या. हम्म.
नंतर कॉल करतो.
पावसाळू ओरडतोय आणि आम्ही इकडे फरसाण पार्टी करतोय.